आई.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर सगळ्याचं स्वयंपाक पाणी झालं असेल. मी आता आलोय, जरा गेलतो बाहेर, काम होतं. नाश्ता करून ह्यांना दिल्यावर सकाळी. आणि हे खायला आणले तर रक्तवाढीच्या गोळ्या. ह्या एवढ्या गोळ्या अडीचशे रुपयाच्या आहेत. हे रोज एक खायची. तर भाकर करायची एक, चपात्या आहेत त्या दोन.
दोन दोन घास खाल्ल्यावर शिवकर मग ही ते कसं काय. हम्म. हम्म. हम्म.
अयो ता माझा झाला नाश्ता, चहा पाणी. तर बारा वाजता खा जेवायचे.
हम्म.
गावात घेतलं तर गारपीट.
मग काय तर
ओळखूच येत नाही ते कोणत्या डब्यात कोणता आहे त्याला वारा आणि काय.
मी ठेवला होता बरोबर, तर तू म्हणली चाळण आहे ती हाय.
हं. ती पिशवीतलं पीठ त्या डब्यात ओतावं मग म्हणजे काय मग. हं. हं. हं.
तर सगळ्याचं मित्रांनो चहा पाणी झालं का? तर आमचं चालू झालंय स्वयंपाक आता. दोन भाकरी करायची ते, चपाती आहे ते दोन शिल्लक.
हं. काय ऊन पडले रे बाबा, चक्कर येते उन्हानं.
लोकांना धुणं धुणं काढाय बरं आहे.
हो रे, लय चांगलं मांडा दसरा सुरू चांगलं केला दसरा वाया बायाचा. काय करावं.
आता आमच्याला घरी बसायचं असतं लय.
हम्म.
गुट गाय वाय.
अरे हो.
तीन चपात्या झाल्या ते. हं.
ते गव्हाचंच पीठ तिंबलं, आता काय करायचं आता?
डबं त्यात दोन्ही सारखंच आहे.
तर मित्रांनो, आमचा अजून दसरा काढायचा, दोन दसरा काढला नाही अजून. लय उकणलंय सारवा कसं काय मला तर कळलं नाही आता, अवघड राहिले.
आयो.
कालवण केलं बघ टमाटो.
भाकरीचं म्हणून ह्याचंच पीठ तिंबलं, चपात्याचं.
करायचं बी नाही.
ते टाकून तर कसं द्यायचं आता, ह्याचं काहीतरी करावं लागेल एक चपाती तरी. माशी काय तोंडावर घालते नष्ट.
पिठाच्या डब्यात, भाकरीच्या डब्यात ठेव चाळणचे, म्हणजे ओळखू मग. खाली डबा आधी. आदळावं लागेल.
राहू दे, ह्याच्यातलंच तिंबायचं मग सकाळच्याला पिशवीतलं पीठ म्हणजे उडण भरलाय डबा, आता बस नाही.
तसेच दुमटी करून ठेवते मग डब्यावर. ते पसरा वजन.
आयो.
लहान लावून पळते ते बळीत ना बघ, ते गोळा होते.
हे चुकून पीठ तिंबलं गेलं, त्याच्यामुळं चपाती करावं लागली.
आता ती का आठवडाभर जाईल तुम्हाला पीठ पुन्हा, तर पुन्हा मला तर उपास आहे नऊ दिवस.
आठवडा तरी काय सरते काय ते दोन भाकरी केल्या तर उद्या दोन करावं लागतात. तीन चपात्या झाल्या तर तर तसंच राहिलं आता.
कुठं संध्याकाळी जर मी खात बी नाही, दुपारच्यालाच अर्धी कोण लय झालं तर चपाती असली तर अर्धी तीन करा.
कोण खाते मी ते संध्याकाळी घेणं घेणं मी बी नाही काय खात संध्याकाळी. काय ते गोळा उठला चांगला.
कडक झाली भाकर.
निवार झाली. तवा उतरूनच भाजावी लागेल बघ, मी चांगली भाजा.
तर झाली एक चपातीने भाकर भात झालं चुकून झाल्यामुळं ते हे डब्यात तेल कसलं झालंय खाली घाण असं.
ते नाही भज काढल्या ते सटाट ते वतले राहिल्या भज काढायला लावलं होतं त्याने आठ नऊ.
मामा जाते गोळ्याला काम तर बरं.
कसल्या दापीच्या गोळ्या?
पावडर आहे की जण काय झालं गोळ
दापीच्या गोळ्या तुम्ही कवा खाताय?
त्याला सांगितलं त्याच्या त्याला झालं पाच सहा महिने.
पावडर खाता ना
आधी तरच खातो.
मग आता गोळ्या कशाला?
हा
गोळ्या कशाला मग?
मग गोळ्या जात पावडर झाली
मग पावडर आणायची, गोळ्या कुठं खाताय तुम्ही? कसल्या तर कसल्या गोळ्या मला माहिती आहे का दापीची?
पंपात वळायची
पण दाप कुठे येत नाही ना तुम्हाला.
येते उलशी या लागली
आता खाताय तुम्ही आंबाट चिंबाट तेलकाट, तर आता
मला हे
आता गारव्या गुरव्याचं पाळायचं हे करायचं, तर तुम्ही खाताय म्हणल्यावर कसं काय आपण तर नको कसं म्हणू.
कुठं आवाज चिंबट का खाल्ले काय
आता एक खाल्लं नाही मग काय जेव्हा खाईल तेव्हाच येतं का ते? आता एक खाल्लं नाही म्हणून पहिलं आता खाल्लेलं नाही का गेल्या आठवड्यात? ही कढी खावाटती, दही खावाटती, आपल्याला जमत नाही म्हणल्यावर आता नाही खायचं आपण ती.
काय ते
अर्धा जोड करीत नाही ते एवढंच आहे की जरा हवा कोंडा आलं की खावा लागते बघ, आता पुन्हा ऐकत नाही आई घाली.
आपण आता सगळं वय पाळवण्याचं करावं लागतं, खावं लागतं.
झालं आमची चपाती भाकरी एक एक. तवा धुवावं लागेल का इथं?
नाही राहू दे, कशाला ते एक चपाती केली रात्री आम्ही सकाळी तिथं करू बा ते शिरवटा घरी. हं. केलं.
चला मित्रांनो, मग झाले आता भाकरी आमचं. जेवणार आहे का भाऊ तुम्ही आता का नाही लगेच?
हा.
आताच नाही बाबा, आपण नाही खाऊ वाटलं.
आता तिथे सव्वा अकरा झाले.
टमाट्याची चटणी केली आहे.
ह्याच्यात तरी खाऊ लाग रे, ह्याच्यात ह्याच्यात काय खाऊ. हं. हं. ही चपाती नाही तो एक तेलाची.
हम्म.
हां, अरे ते नाही ते बघ. हं.
चला मग करा जेवण म्हणा भाऊ तुम्ही आता.
करा जेवण साहेबा, जेवण करा, जेवण करा.
उकडायला लागले. चला मित्रांनो, मग झाले आमचं. करा सगळ्यांनी जेवण नाही, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, का भाऊच तेलकट आंबट खाते तर खाऊ नको म्हणलं तर राग येतो. मी तर काय करू, काय बोलता येत नाही, काय नाही. काय होतंय त्यांना आहे धापीचा त्रास, पण आता लय दिवस झाले येत नव्हती धाप, पण येत नाही म्हणल्यावर आपण पत्ते पाळावं लागते ना. आता कसं असतं, मग उतरते वयाला आता सहन होत नाही. आता मला म्हणलं धापीच्या गोळ्या आता म्हातारी कशी तरी खायला लागली, तर भाऊ म्हणतात आहे धापीच्या गोळ्या आण. हो का, असं टेन्शन येतं बघा मला. आणि नाही काय खाऊन द्यावं तर आपल्याला वाटतं मागितलं हे केलं आहे, पण तसलं ते ना चिक जेऊरला डॉक्टर आहेत, निर्मळ डॉक्टर, त्यांच्याकडे आम्हाला आमच्या भाऊला धापीच्या औषधाचा फरक पडत होता. मग आता म्हणजे नाही म्हणते ते येत, पण तसले पंपातले वडायची गोळी आणावं लागते आणि ती पुडी त्यांना म्हणजे कसं वरधाप जी असते ना ती ह्याचीच आहे, म्हणजे अनुवंशिकच आहे म्हणलं डॉक्टर. ते आमच्या आजीला का आजोबाला होती वाटतं, मला पण माहीत नाही, मी बघितलं नाही तर आजी आजोबा. मग भाऊचं बरं होस तर हो का, आईचं बरं होस तर भाऊला ऐकलं का नाही तुम्ही आता? मग त्यांना काय होते आता आंबट खावं वाटतं, तेलकट खावं वाटतं, भजी तर तुम्ही बघताय सारखंच खावं करावं लागतं, खावं लागतं. <clears throat> असं होतंय बघा. मग काय करावं मला तर सुचत नाही, कळत नाही, लय अवघड आहे. नाही द्यावं तरी पंचायत, द्यावं तरी बी पंचायत.
बरं असो, आईला आणले तर रक्तवाडीच्या गोळ्या, डॉक्टरनं रक्तवाडीच्या गोळ्या दिल्या ते. ऊन लय पडले, अजून दसरा बिसरा काय काढला नाही. रक्तवाडीच्या गोळ्या आईला दिल्या ते. ते आईला सकाळी रोज सा सकाळी खा म्हणून सांगावं लागते. टॉनिकची बाटली आणली एक, ते टॉनिकचे टॉनिक पण द्यायला लागते प्यायला. तर असं आहे बघा, काय सहन होत नाही, लय अवघड आहे. मला तर लय टेन्शनच येतं बघा, काय करावं काय नाही. माझी तब्येत दोन तीन किलो वजन कमी झाले काळजीने आणि घोराने. चला असो मित्रांनो, कसं असतं तर काय त्यांच्या हट्ट पुरवल्याशिवाय भाग नाही. धापी ते आता त्यांना पावडरची जीवरला जाऊन पुढे आणावं लागन, परत गोळ्या ते पंपातल्या गोळ्या वडावायच्या आणावं लागतील, कारण आता थोडं थंडीचा दिवस आहे, तर थंडीच्या दिवसात त्यांना त्रास होतो. आणि तेलकट आंबट खाऊ नको म्हटलं तरी ऐकत नाही. तर चला मग असो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या योगेश भाऊला तुमची साथ आहे अजून बी राहू द्या. धन्यवाद.